सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज, दिनांक 17 मे 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचालित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. साताराकरांना हवी असलेली सर्व माहिती आणि सेवा एकाच ठिकाणी मिळवण्याचे ठिकाण, पवई नाका, सातारा. शाळेतील विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी मिळणार गणवेश, पाठ्यपुस्तके. यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी शालेय गणवेश देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके देण्याचं देखील नियोजन करण्यात आले आहे. त्यासाठी 7 दिवस अगोदर शाळेच्या मुख्याध्यापकांकडे पाठ्यपुस्तके पोहोच करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मोती चौक ते 501 पाटी येथील विक्रेत्यांचे उपोषण अखेर स्थगित. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात तोडग्यासाठी बैठकीचे आयोजन. सातारा पालिकेने जाहीर केलेल्या नो हॉकर झोन विरोधात विक्रेत्यांनी सुरू केलेले उपोषण शुक्रवारी सायंकाळी स्थगित करण्यात आले. विक्रेत्यांच्या मागण्याबाबत सोमवार दिनांक 19 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्याचे आश्वासन उपोषणकर्त्यांना देण्यात आल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतले. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्याचे निश्चित करण्यात आले. कोरडा दिवस पाळा आणि डेंग्यू टाळा. जिल्हा हिवताप विभागाकडून सातारा शहरात डेंग्यू दिनानिमित्त जनजागृती रॅली. नागरिकांमध्ये डेंग्यू या आजाराबाबत प्रबोधन करण्यासाठी शुक्रवारी सकाळी जिल्हा हिवताप विभागाकडून शहरात डेंग्यू निर्मूलन जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत विद्यार्थ्यांसह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. दरवर्षी 16 मे हा दिवस राष्ट्रीय डेंग्यू दिन म्हणून साजरा केला जातो. हिवताप विभागाकडून दरवर्षी या दिनानिमित्त जनजागृतीपर कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात पावसानंतर तळे. सातारा शहर व परिसरात शुक्रवारी दुपारी वळीव पावसाने दमदार हजेरी लावली. या पावसामुळे सातारा शहराला जोडणाऱ्या पुणे बंगळुरू महामार्गावरील बॉम्बे रेस्टॉरंट चौकाला अक्षरशः तळ्याचे स्वरूप आले होते. या पाण्यात वाट काढताना दुचाकीस्वारांना अक्षरशः कसरत करावी लागत होती. पावसाळा सुरू होताच बॉम्बे रेस्टॉरंट चौकात पाणी साचण्याचे प्रमाण वाढते. दरवर्षी ही परिस्थिती उद्भवत असते. याचा वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. यामुळे पालिका प्रशासनाने या चौकातील गटारांची स्वच्छता करून पाण्याचा प्रवाह मोकळा करावा, अशी मागणी नागरिकांच्याकडून आणि वाहन चालकांकडून होत आहे. मुंबई सातारा एसटी प्रवासात एकाचे 3 लाखांचे दागिने लांबवले. मुंबईहून गावी एसटीने गावी येत असताना प्रवासादरम्यान सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्याचे तब्बल 3 लाखांचे दागिने आणि रोकड अज्ञात चोरट्यांनी लांबवली. ही घटना दिनांक 9 ते 10 मे रोजी कालावधीत घडली आहे. वसंत विठ्ठल निकम, वय 71, राहणार मूळ राहणार रोहट, तालुका सातारा, सध्या राहणार गिरगाव, मुंबई हे एसटी महामंडळातून सेवानिवृत्त झाले आहेत. दिनांक 9 मे रोजी ते कुटुंबियासमवेत एसटीने मुंबईहून गावी यायला निघाले. घरात पोहोचल्यानंतर त्यांनी बॅग उघडली असता बॅगमधील दागिन्यांची बॅग नसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. परंतु त्यांचे दागिने नेमके कुठे चोरले गेले हे त्यांना माहीत नसल्यामुळे याचा तपास करणे पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. कराड आरटीओच्या भ्रष्टाचारी कारभाराविरोधात आंदोलनाची तीव्रता वाढवणार, जालिंदर वाघमारे. क्षमता आणि परवानगीपेक्षा जास्त वजनाच्या मालाची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करावी, तसेच भ्रष्टाचाराविरोधात कराडच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर गत 50 दिवसांपासून ठिय्या आंदोलन करण्यात आले. मात्र या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जालेंद्र वाघमारे यांनी दिला आहे. मंद्रुळकोळे खुर्द कापसेवाडीत बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला. मंद्रुळकोळे खुर्द कापसेवाडी, तालुका पाटण येथे बिबट्याने एका घराजवळ कुत्र्यावर हल्ला केला. यात कुत्रे गंभीर जखमी झाले आहे. बिबट्या गेल्या 2 महिन्यात भक्ष्याच्या शोधासाठी चार वेळा वस्तीजवळ आला होता. त्यामुळे गावातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने परिसरात तातडीने सापळा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. महावितरण विरोधात मायणीत रास्ता रोकोचा इशारा, वीज बिले न भरण्याचा ग्रामस्थांचा निर्णय. मायणी परिसरात वीज पुरवठा गेल्या एक महिन्यापासून विनाकारण खंडित केला जात आहे. वीज पुरवठ्यातील अनियमिततेमुळे नागरिकांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे महावितरणच्या मायणी कार्यालयावर ग्रामस्थ आणि महिलांनी शुक्रवारी हल्लाबोल चढवला. येत्या 7 दिवसात वीज पुरवठा पूर्ववत न केल्यास रास्ता रोको करण्याचा इशारा आणि वीज बिले न भरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. कोरेगाव येथील बेकायदेशीर कचरा डेपो प्रकरणी कारवाई करा, शिवसेनेचे अक्षय बर्गे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. कोरेगाव नगरपंचायतचा बेकायदेशीर कचरा डेपो बंद करून बेकायदेशीर कचरा डेपो उभारणाऱ्या नगरपंचायतच्या पदाधिकारी, अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांनी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे केली आहे. सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात बर्गे यांनी जिल्हाधिकारी पाटील यांची शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता भेट घेऊन निवेदन सादर केले व स्थिती निदर्शनास आणून दिली. खंडाळ्यात उड्डाणपुलाखाली तयार होतंय तळं, पहिल्याच पावसात वाहन चालकांची कसरत. पुणे बंगळुरू महामार्गावरील खंडाळा येथे पाऊस पडल्यानंतर महामार्गावरील मोजक्या पुलाखाली तळे निर्माण होत असल्याची शोकांतिका वर्षानुवर्षे तशीच आहे. शुक्रवारी दुपारी झालेल्या मुसळधार पावसानेही पुलाखाली व पुलाबाहेर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहन चालकांना रस्त्यावरून थेट तळ्यात उतरत असल्याचा थरार अनुभवायला मिळाला. पुलाखाली व पुलाबाहेर साठणाऱ्या पाण्याचे योग्य पद्धतीने नियोजन करणे गरजेचे आहे. या ठिकाणी असलेली गटारे तुंबली आहेत. पहिल्याच पावसात पुलाखाली तयार झालेले तळे पाहता पावसाळ्यात लोकांची त्रिधा तिरपीट उडणार आहे नक्की. संबंधित प्रशासनाने हा प्रश्न मार्गी लावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.